नमस्कार, मी प्रियांका, B News मध्ये आपलं स्वागत. सुरुवातीला एक नजर दिवसभरातील ठळक घडामोडींवर. कडेकोट बंदोबस्तात विशाळगडावरील चौदा अतिक्रमणं हटवली. प्रशासनाकडून प्रचंड गुप्तता राखत सात तासांची मोहीम फत्ते. स्थानिक नागरिक आणि व्यापाऱ्यांना विश्वासात घेऊन मंदिर विकास आराखड्याची अंमलबजावणी करावी, तसंच हद्दवाढीबाबत विरोध करणाऱ्या ग्रामस्थांच्या शंका दूर कराव्यात, सहपालकमंत्री माधुरी मिसाळ यांचे प्रशासनाला निर्देश. गोकुळच्या गेल्या चार वर्षातील कारभाराची श्वेतपत्रिका काढावी, खासदार dhananjay mahadik यांची मागणी. गोकुळसह सर्व निवडणुका महायुतीमार्फत लढवणार असल्याचीही माहिती. गोकुळ दूध संघ म्हणजे कष्टकऱ्यांचं श्रम मंदिर, विश्वस्त म्हणून काम करताना शेतकऱ्यांना न्याय द्या, नामदार हसन मुश्रीफ यांच्याकडून गोकुळच्या अध्यक्षपुत्राला सल्ला. आणि भरधाव डंपरच्या धडकेत अठ्ठावन्न वर्षीय दुचाकीस्वार कारखानदार ठार. इचलकरंजीतील अपघातानंतर संतप्त जमावाकडून डंपरची तोडफोड.